Mosambi crop science या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण जालना जिल्ह्यामध्ये मोसंबीच्या प्लॉटमध्ये आहोत. तर हे जे शेतकरी आहेत त्यांनी मागच्या वर्षी आपली प्रोसेस, आपलं शेड्यूल या बागेमध्ये चालू केलं आहे. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी आकाश बबनराव गव्हाणे, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर या ठिकाणी आपली ही जी बाग आहे, आपलं शेड्यूल कधीपासून चालू केलेलं?
मी बाग फळड्याच्या नंतर चालू केलेला आहे.
म्हणजे पहिलंच वर्ष आहे.
हो, पहिलंच वर्ष आहे.
ठीक आहे. आपली जी मुख्य समस्या होती ती काय होती?
गळ आणि पिवळे झाड.
गळ होती. गळ होती आणि झाडात पिवळेपणा खूप होता.
हा पिवळा झाड.
मग इथून मागचा तुमचा गळीचा अनुभव आणि चालू वर्षीची गळ काय वाटतं?
यंदा गळच नाही असं समजायचं.
म्हणजे
आपल्या मागच्या वर्षी आपल्या बागात 5 ते 10 टन गळ आला होता बगीचा, आणि आता सध्याला काहीच गळ नाही.
ओके, हां
पण तरी बी तुमचं शेड्यूल मी थोडं मागं पुढे केलं,
हां, थोडंसं लेट झालं काही गोष्टी.
लेट झालं थोडं.
एकूण झाडं किती आते?
एकूण आपले 900 झाड आहे.
900 झाडं. मागच्या वर्षी 10 टन माल पडला, चालू वर्षी किती पडला असेल आपला?
हो, पण की 4-5 गोण्या जास्तीत जास्त.
म्हणजे एक क्विंटल 1.5 क्विंटल, म्हणजे माल कमी पडला.
हा 1 क्विंटल भर. आम्ही काही समजत नाही त्या मालाला.
हां,
पहिल्यांदा 10-10 टन गळत होता आणि आता एवढा गळून काही आम्हाला काहीच वाटत नाही या गळत.
ओके. म्हणजे गळीबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधान नक्की 101%,
नक्की? म्हणजे तुम्हाला आता विश्वास आला की आपण गळ थांबू शकतो.
100%.
मग मला सांगा की जे झाड आपले पिवळे होते, की आपण इथून जेव्हा पाहिलं लांबूनच तर खूप पिवळे होते अगदी, म्हणजे हळद जशी लागते
पिवसरपणा दिसत होता पुरा, नाही डायरेक्ट हळद. माझ्याकडे फोटो आहे ना आता सध्याला तिची, आणि आता सध्याला लगेच 90% वर फरक पडलेला आपला.
तसेच होते. चांगल्यापैकी फरक पडलाय.
हो,
मग तुम्ही समाधानी आहे का स्वतः?
समाधानी. फक्त आम्हाला काय करायचं होतं, गळ नाही व्हायला पाहिजे होती.
हां हां,
आणि आता आम्ही समाधानी याच्यासाठी आमच्या बागात गळच नाही.
म्हणजे ते सगळ्यात मोठा मुद्दा तुमचा होता.
सगळ्यात मोठा मुद्दा, सगळ्यात मोठा लॉस होत होता फक्त गळीमुळे.
मग असं वाटतंय का की गळीचं उत्तर सापडले?
सापडलं सापडलं आता पण दिसतच ना आम्हाला.
हां, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आलाय आता की आपण.
हो, 100. पुढच्या वर्षी तर आम्ही तर तुम्ही मेसेज टाकणं आणि आम्ही फवारणी करणं संगच होणार.
हां, आणि वेळच्या वेळी एक 15 दिवसाला महिन्याला मेसेज चालू असतात की, आणि असं काही नाही की केमिकल असेल काही, तुम्ही इथं स्थानिक दुकानात कुठेही घेत असाल ते, मग काही बुरशीनाशक असतील, काही खतं असतील, म्हणजे तुम्हाला जिथं कुठं आवश्यक आहे ते घेता आणि जे काही नाही भेटत ते तुम्हाला शेड्यूलच्या प्रमाणे तुम्ही पैठण लिहून ती घेऊन जात आहे,
हो हो, घेतो. हो, पैठणला येऊन घेऊन जातो.
तर मालाचा अंदाज किती होतोय आपला?
आता यावेळेस 50 टन आहे, पण मागच्या वर्षी गळ झाली होती, पण यंदा गळ नसल्यामुळे 50 टन 100% आहे आपला.
ओके. मग याचा फायदा काय माहिती आहे का, की माल जर पडला नाही ना, तुम्ही माल देत नाही लवकर.
हां, आता माल दिला नाही, नाही तर आता लोक सगळे बगीचे रिकामे झाले असते आमचे.
आणि बगीचा दिला तर एक 15-16 हे जे भाव असतात हे भाव भेटतात.
हा, 15, 16, 17-18 लोक.
मग आता तुम्हाला असं कधीपर्यंत बगीचा द्यायचा असं वाटतं आता?
आता आम्ही दोन टप्पे करणार बगीचे.
ओके.
ह्या बगीच्याचं हे दिवाळीला देणार हे बगीचा आणि हे एक महिन्याने देणार अजून, म्हणजे दसऱ्याला.
हां हां. मग दसऱ्यापर्यंत तो बगीचा आपण ठेवला होता का कधी?
हा, नाही, कधीच नाही ठेवलेलं, कधीच नाही ठेवलेलं मी आता.
कधी द्यायचो आपण तो बगीचा?
हे आता एक महिन्या आधीच हेच चालू.
ऑगस्टमध्येच.
हो, गणपतीच्या आधीच देतो.
ओके. आणि देऊन पण गळ झाली असते आपली.
हो.
म्हणजे तिथं नुकसान गळीचं आणि दुसरी गोष्ट भाव पण कमी भेटायचे.
लय मोठं नुकसान. कमी भेटायचं.
मग दसऱ्याच्या वेळेस निश्चित पण तुम्हाला चांगले भाव भेटतील.
भेट.
तर तुम्ही हे जे शेड्यूल घेतलं आणि घेत असताना तुम्हालाही वाटलं असेल की म्हणजे होतं आहे का नाही?
आम्हाला बी वाटत होतं हे काही आहे का नाही, सक्सेस होतं का नाही, पण
हां हां. म्हणजे अगदी परेशान होते सगळेच.
हो, परेशान म्हणजे डोकंच काम करत नव्हतं.
हं, हं,
एका एका झाडाखाली 20-20, 25-25 मोसंबी पडायच्या.
हं.
कधी कधी पूर्ण झाड खाली यायचं आणि जे उराचं ते उरत नव्हतं.
विकायलाच नाही भेटायचं.
आणि एकाला म्हणजे व्यापारी लोक आले तर लगेच म्हणायचे गळ हे हे.
हां.
आता सध्याला बागात शिरले, आता काहीच बोलत नाही ते. त्यांना माहिती आहे गळ थांबलेली.
आणि जेव्हा गळ नसते ना तेव्हा व्यापारीसुद्धा आपल्याला भीती दाखवत नाहीत.
हा, भीती दाखवत नाही, ते लगेच दाखवते गळ व्हायला लागली तुमची.
हां, आणि गळ झाली की ते सांगणार की 8-10 दिवसात तुमची बाग पडून जाईल, फळं पडतील.
हो.
आणि मग भीतीपोटी आपण ती बाग द्यायचो.
हो.
आता तुम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की आपण ही बाग टिकवू आता.
टिकणारच.
ओके.
हो.
पहिल्याच वर्ष शेड्यूल घेतलं आहे, बऱ्यापैकी धरसोड झाली.
हा, पहिल्याच धरसोड झाली.
म्हणजे कधी कधी एक महिना लेट, कधी हां हां हां, काही राहून गेलं, काही केलं.
बऱ्याचशा फवारण्या नाही घेतल्या, सोप्या सापा तुमच्या. हा, काही राहून गेलं. काही वेळेस तुम्ही लगेच टाकीला टाकीला फवारण्या करा म्हणते 1-2 दिवसात, आम्ही 15-15 दिवसांनी केल्या काही काही फवारण्या.
हां हां. ओके, तरी पण एवढा बदल आहे.
हो, आणि तुम्ही टाकीला टाकीला फवारण्या केल्या तुम्ही गळ होणार नाही आणि काहीच नाही, साईज बी भारी राहणार.
हं. आणि याच्यामध्ये ना केमिकल आणि ऑर्गॅनिक ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे.
सोप. हो.
जिथं केमिकल आवश्यक आहे तिथं आपण केमिकल देतो आहे आणि जिथं ऑर्गॅनिकची आवश्यकता आहे ते ऑर्गॅनिक देतो आहे.
केमिकल दिलं. ते
मग शेड्यूल संदर्भात काही समस्या आल्या का?
नाही नाही, काहीच नाही. म्हणजे आता आम्हाला फरक जाणवला, आम्हाला काहीच समस्या नाही तुमची.
म्हणजे
तुम्ही जे सांगितलं ते घ्यायला बसलो.
ओके, आता काही करतात म्हणजे पहिल्यांदा असा अनुभव आला की आपण कुठून तरी ट्रीटमेंट केली आणि बाग आपली सक्सेस झाली.
काही तुम्ही जे सांगता ते. सक्सेस झाली.
या ठिकाणी फळांची साईजही चांगली आहे बा. गळ या ठिकाणी आपण पाहू शकतो.